Swami भक्तांनो, आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती अथवा कोणतीही स्वामींची प्रतिमा ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घालून, प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून घेऊन अष्टगंध लावा. उपलब्ध असतील ती पुष्पे, फुले स्वामींना अर्पण करा. Swami महाराजांना सर्वच फुले आवडतात, त्यांना अप्रिय असे एकही फूल नाही. तेव्हा उपलब्ध असणारे कोणतेही पुष्प किंवा तुळशी मंजुळा, तुळशी पत्रे स्वामींना वाहावीत. नंतर अक्षता वाहाव्यात. त्यानंतर मग दीप अगरबत्ती ओवाळून आपण जी भाजी भाकरी खातो त्याचाच सकाळ संध्याकाळ नैवेद्य स्वामींना दाखवावा. एखाद्या वेळी शक्य नसेल तर दूध, साखर, पेढे किंवा फरसाण ठेवले तरी चालेल. केलेली प्रत्येक गोष्ट अगोदर स्वामींना अर्पित करा. नैवेद्याच्या बाबतीत सुद्धा Swami महाराजांना प्रिय अप्रिय असे काहीच नाही. अखिल सृष्टी ही त्यांचीच निर्मिती असल्यामुळे सर्वच पदार्थ स्वामींना प्रिय आहेत. तेव्हा अभक्ष्य, मांसाहार सोडून इतर सर्व पदार्थांचा नैवेद्य Swami महाराजांना चालतो. ही बाब सदैव ध्यानात ठेवा. सकाळी उठल्याबरोबर स्वामींचे स्मरण करा. घराबाहेर पडताना व बाहेरून घरात आल्यावर प्रथम स्वामींचे दर्शन अथवा स्मरण करा. हृदयात प्रेम, वात्सल्य, ममता ठेवा. आचरण शुद्ध ठेवा. प्राणी मात्राबद्दल दया असू द्या. कुणाबद्दलही द्वेष, मत्सर ठेवू नका. सर्वांचे कल्याण व्हावे हीच भावना सदैव असू द्या. काही कारणास्तव एखाद्या दिवशी स्वामींची पूजा झाली नाही तरी त्याचे दुःख न करता त्याऐवजी स्वामींची अंतःकरणातून क्षमा मागावी व स्वामींचे सतत नामस्मरण करावे. कारण कर्मकांडाचा देखावा करण्यापेक्षा हृदयांतून स्वामींचा ध्यास धरणे महत्त्वाचे आहे. नैवेद्य दाखवताना एका ताटात भाजी, भाकरी, पोळी, भात, भजे, पापड, मीठ, गोड पदार्थ, विडा यापैकी जे असेल ते घ्यावे. स्वामींच्या अधिष्ठानासमोर एका पाटावर पाण्याने तांब्यातील पाण्यात आपले उजव्या हाताची मधली दोन बोटे बुडवून घेऊन एक चौकोन काढावा. त्या चौकोनावर हे ताट ठेवावे. ताटाच्या बाजूला एक तांब्याभर पाणी ठेवावे. ताटातील पदार्थावर व तांब्यातील पाण्यात तुळशी पत्रे टाकावीत. दिवा, धूप किंवा अगरबत्ती लावून स्वामींना ओवाळावे. तांब्यातील एक तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर तीन वेळा पाणी शिंपडावे व तीन वेळा फिरवावे. पाणी शिंपडताना गायत्री मंत्र म्हणावा. गायत्री मंत्र येत नसेल तर श्री Swami समर्थ जय जय Swami समर्थ हा मंत्र म्हणून तीन वेळा पाणी शिंपडावे. यानंतर मग तीन वेळा पाणी फिरवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा. हे मंत्र अथवा श्री Swami समर्थ हा मंत्र म्हणून तीन वेळा पाणी ताटावरून फिरवावे. नंतर ते तुळशीपत्र स्वामींना अर्पण करून नमस्कार करावा. अशा प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखविला जातो. नैवेद्य दाखविल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी ते नैवेद्याचे ताट स्वामींना नमस्कार करून उचलून घ्यावे व आपल्या भाजीत भाजी आणि भाकरीत भाकर मिळसावी, जेणेकरून घरात कायम अन्नपूर्णेचा वास राहील. वरील प्रमाणे आपण परब्रह्म भगवान श्री Swami समर्थ महाराजांची पूजा करावी. यासोबत रोज श्री Swami चरित्र सारामृत या पोथीचे एक तीन छेद सात अध्याय वाचन करावे. रोज श्री गुरुस्तवन स्तोत्र, श्री Swami चरित्र स्तोत्र, श्री Swami पाठ आणि तारक मंत्रासह किमान तीन माळी श्री Swami समर्थ मंत्राचा जप करावा. याला स्वामींची नित्यसेवा असे म्हणतात. जो कोणी एवढी स्वामींची नित्यसेवा करतो त्यांचा संपूर्ण योगक्षेम स्वतः Swami महाराज चालवतात, असे अभिवचन Swami महाराजांनी दिलेले आहे. तेव्हा ही सेवा करून आपले जीवन सार्थकी लावावे ही नम्र विनंती.